आज या ग्रंथालयामध्ये कार्यक्रमाच्या निमित्तानं येऊन मला खरंच खूप आनंद झालेला आहे, कारण या शासकीय ग्रंथालयाचे आणि माझे अतिशय जुने ऋणानुबंध आहेत. आपल्या सगळ्यांना माहीत असेलच की स्पर्धा परीक्षांचं सत्र जे चालू असतं, म्हणजे प्रिलिम्सपासून तर इंटरव्ह्यूपर्यंत साधारणतः दीड वर्षांचा कालावधी आरामशीर जातो. आणि त्याच्यानंतर म्हणजे जेव्हा माझा रिझल्ट लागला आणि तहसीलदार झाल्याचंही मला पत्र आलं, त्याच्यानंतर प्रत्यक्षात अपॉइंटमेंट मिळण्यासाठी मात्र दीड वर्ष आणखी लागलं. या दीड वर्षांच्या कालावधीमध्ये मी काय केलं? याच त्या दीड वर्षांमध्ये या ग्रंथालयाशी माझा खूप जवळचा संबंध आला. म्हणजे स्पर्धा परीक्षांच्या वेळेसही महत्त्वाची पुस्तकं मी वाचत होतेच याच ग्रंथालयातली, पण विशेषतः या दीड वर्षाच्या पिरियडमध्ये जेव्हा मी माझ्या अपॉइंटमेंट लेटरची वाट पाहत होते, तेव्हा मी अक्षरशः सकाळी म्हणजे ग्रंथालय उघडण्याच्या वेळेस तिथे हजर असायची आणि ग्रंथालय उघडलं की माझ्या आवडते सगळे पुस्तकं मी वाचायला सुरुवात करत असे. तो दिवस संपेपर्यंत, म्हणजे जोपर्यंत ग्रंथालयाचे कर्मचारी सुद्धा त्यांची वेळ संपत नाही आणि निघून जात नाही, तोपर्यंत मी सुद्धा तिथे बसलेली असे आणि वेगळे वेगळे पुस्तकं वाचत असे. म्हणजे ग्रंथालयातले अधिकारी कर्मचारी ज्याप्रमाणे त्यांचा टिफिन आणायचे ना, तसंच मी सुद्धा माझा टिफिन तिथे घेऊन जात असे आणि तिथेच खायचं आणि पुन्हा एकदा पुस्तकं वाचायला लागायचं. तसं तर ग्रंथालयाशी हा एवढा चांगला ऋणानुबंध जमण्याचं कारण माझ्या बालपणातही आहे बरं का. म्हणजे मला आठवतं, माझे वडील, ज्यांना मी दादा असं म्हणते, तर ते नेहमी पुस्तकं मागवायचे. आता काय झालंय माहितीये का, की बुक फेअर्स भरपूर सारे असतात, पुस्तकांचे दुकानं खूप असतात आणि पुस्तकं सहज मागवणं ऑनलाईन हे सुद्धा खूप सोपं झालेलं आहे. पण तेव्हा मात्र अजिबात तसं नसे. म्हणजे कोणतं पुस्तक मागवायचं असेल तर ते रजिस्ट्रीने मागवावं लागायचं, पोस्टाने मागवावं लागायचं आणि पुस्तकं कोणते कोणते अवेलेबल आहेत हे सुद्धा लवकर कळायचं नाही. त्याही काळामध्ये माझे वडील भरपूर सारी पुस्तकं मागवत असत आणि पोस्टानं पुस्तक येणार म्हटल्यानंतर त्या पोस्टमनची आम्ही अतिशय आतुरतेनं सुद्धा वाट पाहत असू. म्हणजे पुस्तक वाचनाचे संस्कार खरं तर अगदी तेव्हापासून झालेले आहेत. आणि इतकंच कशाला, मला तेही आठवतं, मी आणि माझे दोन भाऊ, आम्ही तिघं भावंड, जेव्हा वडिलांचं लायब्ररीतलं पुस्तक बदलायचं असायचं ना, तेव्हा आम्ही तिघंही त्यांना म्हणायचो की तुमचं पुस्तक बदलण्यासाठी तुम्ही नका जाऊ, आम्ही तिघंही जातो. कशासाठी माहीत आहे? कारण आमचा त्याच्यामध्ये एक वेगळा सुप्त हेतू असा होता की पुस्तकं बदलण्याच्या निमित्तानं आम्ही तिघंही तिथे जायचो. त्याच्यानंतर वडिलांनी तर सांगितलेलं असायचं की त्यांच्यासाठी कोणतं पुस्तक घेऊन यायचं आहे ते, पण मग आम्ही तिघंही कोणतं पुस्तक न्यायचे हे शोधण्याचं निमित्त करून वेगवेगळ्या ठिकाणी विखुरले जायचो. आणि छोटे छोटे अगदी पुस्तकं असतील ना, की पुस्तक चाळण्याच्या निमित्तानं एखादं पुस्तकाचं वाचन होऊन जाईल, असे आम्ही तिघंही छोटे छोटे पुस्तकं घ्यायचो चालण्याच्या निमित्तानं तिथेच वाचायचो आणि नंतर दादांनी जे पुस्तक सांगितलेलं असायचं ते पुस्तकं घेऊन परत जायचो. आणि परतीच्या वाटेवर सुद्धा तेव्हा व्हेकल म्हणजे सायकलसुद्धा हा प्रकार नव्हता जास्त. मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही तिघंही जेव्हा पायी चालत जायचो ना, तेव्हा आम्ही तिघंही आपण आपापसात वाचलेल्या पुस्तकांची चर्चा करायचो आणि काय काय वाचलं असेल ते सुद्धा सांगायचो. त्याच्यानंतर मला आठवतं की पुस्तकं आणखी माझ्यासाठी सोबती तेव्हाही ठरली जेव्हा मी शाळेमध्ये होते आणि तिथे मला सुदैवानं काही शिक्षकही इतके चांगले मिळाले की माझा अभ्यास पाहता किंवा मला बाकीच्याही काही गोष्टींची आवड आहे हे त्यांच्या लक्षात यायचं आणि ते मग मला सांगायचे की तू हे पुस्तक वाच, तू ते पुस्तक वाच. काही शिक्षक तर अगदी पुस्तकं आणूनसुद्धा मला देत. इतकंच कशाला, मला हेही आठवतं, मी बारावीला अंबडला मत्स्योदरी कॉलेजमध्ये होते आणि तिथे लायब्ररियनला आमच्या हजारे सरांनी, प्रिन्सिपल होते हजारे सर, आणि त्यांनी सगळ्या ला त्या लायब्ररियनला सक्त सूचना देऊन ठेवलेली होती की बारावीचे जेही विद्यार्थी विद्यार्थिनी असतील त्यांना अभ्यासाशिवाय कोणतंही पुस्तक द्यायचं नाही. पण या सरांना माझी आवडही माहीत होती वाचनाची आणि मी हे अवांतर वाचन करते म्हणून अभ्यासावर काही परिणाम होईल असंही अजिबात होणार नाही याची सुद्धा त्यांना खात्री होती. म्हणून मला मात्र या नियमातून सूट देण्यात आलेली होती आणि अभ्यासाच्या पुस्तकासोबतच एखादं अवांतर पुस्तकसुद्धा मी घेत असे आणि बाकीच्या सगळ्या विद्यार्थ्यांना आठवड्यातून एकदाच पुस्तक बदलता यायचं. पण सरांना माहीत होतं की मी पुस्तक खरंच घरी गेल्यावर वाचते आणि त्याचा स्वतः व्यवस्थितरित्या उपयोग करून घेते, कारण डिबेट्समध्ये, कारण वेगवेगळ्या निबंधांमध्ये सुद्धा मी किती चांगल्या पद्धतीनं करत आहे सरांना माहीत होतं. म्हणून मग अशा परिस्थितीमध्ये तिथे सुद्धा मला सूट देण्यात आलेली होती आणि आठवड्यातून दोन किंवा तीन वेळेसही मी पुस्तकं बदलू शकत असे. आणि ह्याच पुस्तकांचा वारसा सगळा वडिलांमुळे, आईमुळे आमच्यामध्ये आला आणि त्याचाच परिणाम म्हणून मला आठवतं, माझा मोठा मुलगा जेव्हा पहिलीमध्ये होता, म्हणजे सॉरी पहिलीमध्ये नव्हे, जेव्हा तो पहि एक वर्षाचा होता, म्हणजे जवळपास एक सतरा अठरा वर्षांपूर्वी, आणि तेव्हा मी परभणीला होते, पण कुठ कुठल्या तरी ऑफिसच्या कारणासाठी इथे औरंगाबादला आले होते आणि तिथे बुक फेअर चालू आहे का हे मी आवर्जून बघितलं. बलवंत वाचनालयामध्ये बुक फेअर चालूही होतं आणि म्हणून मी या माझ्या एक वर्षाच्या मुलासाठी त्या सतरा अठरा वर्षांपूर्वी पाच हजार रुपयांची पुस्तकं खरेदी केली होती. कारण वडिलांप्रमाणेच माझंही म्हणणं तेच आहे की आपण पुढच्या पिढीला काय देऊ शकतो, तर ह्या साहित्याचा, त्याच्यामुळे साहित्यातून निर्माण झालेल्या समृद्धीचा वारसा आपण देऊ शकतो. या साहित्यातूनच आपण वैचारिकतेचा, सांस्कृतिकसुद्धा वारसा या पुढच्या पिढीला नक्कीच देऊ शकतो. म्हणूनच हे पुस्तकं किंवा एकंदरीत साहित्य माझ्या खूप आवडीचं बनलेलं आहे.
खरं तर ही पुस्तकं किंवा साहित्य जर म्हटलं तर समाजाचा त्या त्या वेळचा आरसा आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे त्या पर्टिक्युलर एका काळचा समाज कसा होता हे जर आपल्याला लक्षात घ्यायचं असेल ना, तर त्या काळातलं साहित्य जरी आपण वाचलं तरीही आपल्या ती गोष्ट लक्षात येऊ शकते. जसं की आपली पहिली कादंबरी यमुना पर्यटन बाबा पद्मनजी यांनी लिहिलेली. ही यमुना पर्यटन कादंबरी वाचली की लगेच लक्षात येतं की त्या काळामध्ये विधवांची परिस्थिती काय होती आणि त्यांना कोणत्या कोणत्या गोष्टींना सामोरं जावं लागत असे. आणि अर्थातच म्हणजे त्या काळातल्या समाजाचा आरसा म्हणून हे पुस्तक आपल्यासाठी जसं महत्त्वाची मदत करतात ना, त्याच पद्धतीनं त्याही काळामध्ये ही पुस्तकं तेव्हाच्याही समाजाला खूप अधिक मदत करतात. कारण विधवांची परिस्थिती काय आहे, त्यांची मानसिकता काय आहे, हे सगळं जेव्हा ह्या यमुना पर्यटन कादंबरीतून लोकांसमोर आलं तेव्हा सामाजिक क्रांती घडायला सुरुवात झाली. आणि आपल्याला माहीत आहेच की साहित्य जे आहे ते काळानुसार बदलतही गेलं. म्हणजे सुरुवातीला लेखन हा प्रकार फारसा नसला तरी सुद्धा अमौखिक प्रकारे हे साहित्य पुढच्या सगळ्या पिढ्यांमध्ये जात होतं. म्हणूनच तर रामायण महाभारत वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या पुढेपर्यंत चालत आलेलं आहे. आणि नंतर जेव्हा लिखाण चालू झालं तेव्हा लिखित स्वरूपात सुद्धा ते आपल्याला अवेलेबल झालेलं आहे. त्याच पद्धतीनं त्या त्या काळाची समाजाची गरज ओळखून सुद्धा साहित्य निर्माण झालेलं आहे हे सुद्धा आपल्याला दिसतं. म्हणूनच आपल्याला पोवाडे सुद्धा असे जाणवतात की ज्या पोवाड्यांमुळे स्फुरण चढायचं आणि खरंच इंग्रजांच्या विरुद्ध लढा देण्याची पूर्ण प्रत्येक तरुणामध्ये हिंमत निर्माण व्हायची. मग त्यासोबतच कीर्तन, अभंग असंही वेगळं वेगळं साहित्य त्या त्या काळामध्ये निर्माण होत गेलं, जे त्या समाजाला दिशा देत गेलं आणि त्या काळाची जी गरज होती ती काळाची गरज पूर्ण करण्यासाठी हे साहित्य उपयोगामध्ये आलं. म्हणजे अगदी दुसरीकडचंही उदाहरण जर द्यायचं झालं तर मॅक्सिम गॉर्कीचं the mother हे पुस्तक इतकं महत्त्वाचं ठरलं की ह्या पुस्तकामुळे रशियन राज्यक्रांतीसाठी खूप महत्त्वाची प्रेरणा मिळाली असंही म्हटलं जातं. म्हणजेच हे साहित्य आपल्या सगळ्यांसाठी किती महत्त्वाचं ठरतं हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. आणि आणखी एक महत्त्वाची बाब मी तुम्हाला सांगायलाच हवी बरं का. नऊ अकरा हे जर आपण म्हटलं ना तर लगेच आपल्याला काय आठवतं? वर्ल्ड ट्रेड सेंटर, त्याच्यामुळे त्याच्यावर झालेला तो दहशतवादी हल्ला, ओसामा बिन लादेन वगैरे वगैरे सगळं काही. पण खरं सांगू का, नऊ अकरा हा दिवस आपल्यासाठी खूप अभिमानाचा आहे बरं. नऊ अकरा हा अठराशे त्र्याण्णव मधला दिवस आपल्यासाठी खूप अभिमानाचा आहे हे मी याच्यासाठी म्हणत आहे कारण याच दिवशी शिकागोमध्ये धर्म परिषद भरलेली होती आणि आपल्या भारताचं किंवा हिंदू धर्माचं प्रतिनिधित्व तेव्हा स्वामी विवेकानंद करत होते. पुढे काय झालं तो इतिहास तुम्हा सगळ्यांना माहीत आहेच, त्याच्यामुळे मी सविस्तर जरी सांगणार नसले तरी काही बाबींचा मी आवर्जून उल्लेख करणार आहेच.
स्वामी विवेकानंदांना सगळ्यात शेवटी बोलण्याची परवानगी देण्यात आली, कारण तिथे जमलेल्या त्या सात हजार ऑडियन्सला सगळ्यांना असं वाटत होतं की भगवे कपडे घातलेला हा अशा पद्धतीचा मनुष्य काय बोलणार आहे आणि काय सांगणार आहे. पण कपडे महत्त्वाचे नसतात, वैचारिकता महत्त्वाची असते, हे तेव्हापासून आपली संस्कृती आपल्याला सांग सांगते बरं का. स्वामी विवेकानंदांना बोलण्यासाठी फक्त दोन मिनिटं देण्यात आलेली होती आणि जेव्हा स्वामी विवेकानंदांची टर्न आली, ते बोलण्यासाठी उठले, तेव्हा brothers and sisters in America हे शब्द उच्चारताच क्षणी त्या हॉलमध्ये तब्बल सात हजारपेक्षाही अधिक लोक जमलेले होते. त्यांच्या अवघ्या ह्या चार ते पाच शब्दांची जादू त्यांच्यावर अशी काही झाली की सगळेच्या सगळे लोक, ते पूर्ण सभागृह उठून उभं राहिलं आणि टाळ्याचा कडकडाट व्हायला सुरुवात झाली. हा टाळ्यांचा कडकडाटच तब्बल दोन मिनिटं चालला. स्वामी विवेकानंदांना बोलण्यासाठी किती वेळ देण्यात आला होता? फक्त दोन मिनिटांचा. आणि टाळ्यांचा कडकडाटच म्हणजे स्टँडिंग ओव्हेशनमध्ये दोन मिनिटं गेली. आणि अर्थातच त्यानंतर स्वामी विवेकानंदांनी जे काही बोलायला सुरुवात केली त्याच्यानंतर पुढे काय काय घडलं हे मी सांगण्याची अजिबात गरज नाही. स्वामी विवेकानंदांची बुद्धी तर तल्लख होतीच, पण ह्या त्यांच्या तल्लख बुद्धीला अजून धार करण्याचं काम त्यांच्या ह्या वाचनानंच केलं. इतकंच नव्हे तर त्यांनी स्वतःचे साहित्य निर्माण केलं, स्वतःचे विचार ज्या पद्धतीनं मांडले, त्याच्यानंतर असंही म्हटलं जाऊ लागलं, स्वतः इंग्रजांनी ते ॲक्सेप्ट केलेलं आहे की अठराशे सत्त्याण्णवच्या उठावानंतर ज्या ज्या कुणाला पकडण्यात आलं, कारण प्रत्येकाच्या मनामध्ये क्रांतीची ज्योत तेवत होती ना, प्रत्येकाला आपल्या भारतीय स्वातंत्र्याचा आग्रह धरायचाच होता आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालंच पाहिजे ही भूमिका होती. अशा वेळेस इंग्रज स्वतः मान्य करतात की अठराशे सत्त्याण्णव नंतर ज्या ज्या भारतीयांना पकडण्यात आलं त्या प्रत्येकाकडे एकतर किमान स्वामी विवेकानंदांचा फोटो तरी सापडला किंवा त्यांचं लिहिलेलं साहित्य तरी सापडलं. काय क्रांती होऊ शकते ना, म्हणजे बोलण्यातून किंवा आपल्या लिखाणातून खरंच काय क्रांती होऊ शकते. म्हणूनच तर स्वामी विवेकानंद असं म्हणतात, तुम बस विचारों की बाढ़ ला दो, तुम बस विचारों की बाढ़ ला दो, बाकी प्रकृती खुद अपने आप सब संभाल लेगी. आणि वेळोवेळी अशाच रीतीनं विचारांचा पूर आणण्याचं काम सुद्धा ह्या साहित्यानं केलेलं आहे. आणि आपल्याकडच्याही साहित्याची काही उदाहरणं द्यायची झाली तर मी ह्या सुद्धा गोष्टींचा पुन्हा आवर्जून उल्लेख करेन की श्यामची आई म्हणताच क्षणी आपल्याला काय आठवतं? संस्कार. श्यामच्या आईनं, साने गुरुजींच्या श्यामच्या आईनं वर्षानुवर्ष आपल्या पिढ्यांवर संस्कार करण्याचं काम केलेलं आहे. रामायण काय सांगतं आपलं? रामायण कसं असावं हे सांगतं.
आणि त्याचसोबत महाभारत काय सांगतं, तर प्रत्यक्षामध्ये महाभारत हे सांगतं की प्रत्यक्षात जग कसं असतं. आणि भगवद्गीता तर मला असं वाटतं भगवद्गीता एका कोणत्या धर्माचं पुस्तक नसून ते पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचं अतिशय चांगलं पुस्तक आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहेच की शिवबासुद्धा कसे घडले, तर त्यांनाही रामायण महाभारतातल्या सगळ्या कथा सांगण्यात येत होत्या आणि त्याच्याचमुळे शिवबासुद्धा घडले. अशा रीतीनं प्रत्येक वेळेस त्या त्या काळामध्ये साहित्यानं या पुस्तकांनी अतिशय महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे आणि म्हणूनच साहित्याची कास आपण धरलीच पाहिजे असं मला या प्रसंगी आवर्जून सांगावंसं वाटतं. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर ह्या साहित्यानं आपल्याला मदत केलेली आहे बरं का. म्हणजे अगदी छोटंसं बाळ जर बघितलं तर तुम्ही म्हणाल की ते छोट्याशा बाळाचा आणि साहित्याचा काय संबंध, पण त्याची आई जेव्हा अंगाई गीत गाते त्याला झोपवण्यासाठी, तेव्हा ते बाळ किती छान सुखानं झोपी जातं हेही आपण बघतो. म्हणजे अगदी जन्म झाल्यानंतर तान्हेपणातल्या त्या अंगाई गीत गीतापासून तर पार वृद्धत्वापर्यंतच्या वेगवेगळ्या गीतांपर्यंत सुद्धा हे साहित्य आपल्याला मदत करत असतं. आणि म्हणूनच मला हे सुद्धा सांगावंसं वाटतं की प्रत्येक वेळेस आपण एकच पुस्तक आयुष्याच्या वेगळ्या वेगळ्या टप्प्यावर जेव्हा वाचायला लागतो ना, तेव्हा त्या प्रत्येक टप्प्यावर तेच एक पुस्तक सुद्धा आपल्याला वेगळे वेगळे अनुभव द्यायला लागतं. म्हणजे जे म्हटलं जातं ना, सूर तेच छेडिता गीत उमटले नवे, त्या पद्धतीनं एकच पुस्तक आपण आपल्या बालपणामध्ये जर वाचलं, किशोरावस्थेमध्ये वाचलं किंवा वृद्धावस्थेमध्ये वाचलं तर तेच पुस्तक आपल्याला फार वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं जाणवायला लागतं. आणि अशा रीतीनं आपण जे म्हणतो ना की व्यक्ती तितक्या प्रकृती, तर जशा व्यक्ती तितक्या प्रकृती आहेत ना, तर त्याचप्रमाणे या प्रत्येक प्रकृतीसाठी उपयुक्त ठरेल असंही साहित्य, असेही पुस्तकं आपल्याकडे आहेत बरं का. म्हणजे कथा, कादंबऱ्या, ललित यासोबतच कितीतरी प्रकारचं साहित्य आपल्याकडे आहे. ज्यांना ज्या पद्धतीचं हवं आहे ते त्या पद्धतीचं साहित्य वाचू शकतात, त्यांच्यासाठी ते उपलब्ध आहेच. आणि मला आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगावीशी वाटते, म्हणजे इथे काही लेखक मंडळीसुद्धा मला दिसत आहेत, म्हणून त्यांच्यासाठी आवर्जून हा उल्लेख करू इच्छिते. तुम्हाला कदाचित माझ्यासारखाच अनुभव आलेला असेल की जेव्हा आपण काहीतरी लिहितो आणि वाचक मंडळी आपल्याला सांगतात किंवा कमेंट करतात की अगदी असंच माझ्याकडे माझ्या बाबतीत सुद्धा घडतं, हो तुम्ही जे लिहिलं ना तसं खरंच घडतं. म्हणजे जसं आपण म्हणतो ना की एखादा फोटोचा अल्बम, आता सध्या तर आपण अल्बम नाही पाहत, आपण ते सगळ्या वेगवेगळ्या मीडियांमधूनच फोटोज पाहत असतो, पण तरीसुद्धा एक गोष्ट नक्की आहे की एखादं फॅमिली फंक्शन झालं असेल आणि त्याचे फोटो आपण पाहत असू ना, तर आपली इच्छा अशी असते की ह्या फोटोमध्ये मी कुठे आहे, माझा लुक कसा आला आहे, हे सगळं बघणं.
त्याच पद्धतीनं मी हे सुद्धा सांगू इच्छिते, जेव्हा आपण साहित्य वाचत असतो ना, तेव्हा साहित्यातही जेव्हा आपलं प्रतिबिंब दिसायला लागतं तेव्हा ते साहित्य त्या वाचकांना खूप भावतं. म्हणजे माझी ओळख करून देताना ज्या मनतरंग पुस्तकाचा उल्लेख करण्यात आला होता ना, तर तेच मनतरंग पुस्तक जेव्हा लोकांपर्यंत पोहोचलं तेव्हा बऱ्याच जणांच्या कमेंट्स मला अशा ऐकायला मिळाल्या. काही जणांनी मुद्दाम आवर्जून भेटून सांगितलं की या पुस्तकामध्ये जे काही लिहिलंय ना ते अगदी आमच्या अवतीभोवती घडतं, आमच्या घरातच घडतं असं आम्हाला जाणवतंय म्हणून. आणि अर्थात जेव्हा ते असं म्हणतात तेव्हा माझ्यातली लेखिका किती खुश होत असेल हे तुम्हाला सांगायला नकोच. आणि आवर्जून म्हणजे उल्लेख त्यांनी जो केला आहे मगाशी माझं इंट्रोडक्शन देताना, त्याचाच उल्लेख मी आता पुन्हा करू इच्छिते की याच त्या मनतरंगमधला काहूर हा लेख दोन हजार सतरापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या सेकंड इयरच्या सिलेबसमध्ये लागलेला आहे. आणि आपल्या अवतीभोवती जर कोणी असेल ना B A, B S C, B S W किंवा बी एफ एच्या सेकंड इयरला शिकणारं, तर सेकंड लँग्वेज मराठीमध्ये तुम्ही माझा हा काहूर धडा अवश्य वाचावा अशी माझी इच्छा आहे. So coming back to the point, हा समाजाचा आरसा ठरलेलं साहित्य आपण सगळ्यांनीच खूप चांगल्या पद्धतीनं वाचलं पाहिजे, एन्जॉय केलं पाहिजे असंही मला वाटतं. साहित्य म्हणजे वाचन जर करायचं असेल ना तर ते काम म्हणून आपण वाचू नये, हे वाचून काढायचं आहे, वाचून टाकायचं आहे असं अजिबात नको. म्हणजे जसा एखाद्या पदार्थाचा आस्वाद किंवा कॉफीचा आस्वाद आपण अगदी चवी चवीनं घेत असतो ना, तसं हे पुस्तक अगदी शब्दा शब्दानं वाचायचं असतं बरं का. आणि अशा परिस्थितीमध्ये मला हे पण सांगावंसं वाटतं की आपण जसं आपल्या छोट्या छोट्या मुलांना घेऊन मॉलमध्ये जात असतो त्याच पद्धतीनं त्यांना ग्रंथ प्रदर्शनामध्ये सुद्धा, पुस्तकांच्या दुकानामध्ये सुद्धा घेऊन गेलं पाहिजे. म्हणजे मला तर आठवतं, माझी दोन्ही मुलं जेव्हा लहान होती ना आणि मी त्यांना ग्रंथ प्रदर्शनामध्ये घेऊन जात असे तेव्हा ते खूप खुश असत, कारण त्यांना माहीत होतं की इथे आपण काहीही घेतलं तरी मम्मी खरेदी करणार आहे. बाकीच्या ठिकाणी तरी गेल्यावर हे कशाला हवं, नको ते, ते खूप महाग आहे, ते आपण नंतर घेऊ, असं काहीतरी मी त्यांना सांगत असे. पण पुस्तकं मात्र जे त्यांना आवडले ते मी त्यांना नेहमीच घेऊन दिलेले आहेत. म्हणूनच आपण सगळ्यांनी सुद्धा आपल्या पुढच्या पिढीला हाच पुस्तकांचा, वाचनाचा समृद्ध वारसा द्यायचा आहे हे लक्षात ठेवायला हवं असं मी आवर्जून सांगू इच्छिते. पुस्तकं काय काय करू शकतात आणि आपल्या जीवनामध्ये किती परिवर्तन घडवू इच्छितात, घडवू शकतात हे तर मी तुम्हाला सांगितलेलं आहेच. म्हणजे अगदी कथा कादंबऱ्या जरी वाचल्या ना तरी सुद्धा त्याचाही इम्पॅक्ट खूप चांगल्या पद्धतीनं होतो बरं आपल्या आयुष्यावर. म्हणजे मला स्वतः तसं जाणवलेलं आहे म्हणून मी सांगते एवढं कॉन्फिडंटली.
जेव्हा आपल्याही अवतीभोवती अशी काही माणसं येतात की त्यांना टॅकल करताना थोडंसं अवघड व्हायला लागतं, तेव्हा त्याच कादंबरीतलं, त्या एखाद्या कथेतलं एखादं पात्र लक्षात येतं आणि तिथे जशी काही सिच्युएशन झाली, अरे तशीच तर सिच्युएशन इथे आहे, मग तिथे जसं त्याला हँडल करण्यात आलं होतं तसं आपण याला हँडल करू शकतो, हे सुद्धा लक्षात येतं. अर्थात या सगळ्या गोष्टी आपण स्वतः वापरल्या पाहिजेत. म्हणजे जे नेहमी म्हटलं जातं की only knowledge makes no difference, फक्त आपण सगळं शिकून घेत राहिलो पण त्याचा कुठे वापर करायचा हे जर आपल्या लक्षात येत नसेल तर मग मात्र आपण तिथे काहीही करू शकणार नाही. पण जर आवर्जून या पुस्तकांचा प्रत्यक्ष आयुष्यात वापर करून घ्यायचा आहे असं जर आपण ठरवलं तर डेफिनेटली ही पुस्तकं आपल्याला मदत करतातच. वॉरन बफेचं मी एक उदाहरण देते. वॉरन बफेनी वयाच्या अकराव्या वर्षापासून सुरुवात केली पुस्तकं वाचायला आणि वयाच्या अकराव्या वर्षापासून वाचली जाणारी पुस्तकं कोणती होती तर फायनान्शियल स्वरूपाची होती. म्हणूनच तर आजही वॉरन बफे म्हणतात ना की तुम्ही मला वेगळ्या काही गोष्टी विचारल्या तर मी सांगू शकणार नाही, इव्हन माझ्या घराच्या भिंतींचा रंग कोणता आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगू शकणार नाही, पण इन्व्हेस्टमेंट कुठे आणि कशी करायची हे सांगायचं असेल तर मी तासन तास सांगू शकतो. का? कारण त्यांचं वाचन तेवढं समृद्ध आहे. इलॉन मस्कबद्दल सुद्धा तुम्हाला माहीत आहेच, मंगळावर जाण्याचे प्रयत्न इलॉन मस्कचे चालू आहे. तुम्हाला माहीत असेल कदाचित, हे जेव्हा अगदी लहान होते तेव्हा मित्रमंडळी त्यांना खूप मारायची, त्यांना खूप त्रास द्यायची आणि म्हणून हे स्वतः असे स्वतंत्र स्वतंत्र एकटे एकटेच राहायचे. आणि त्या काळामध्ये त्यांनी आपल्या पुस्तकांनाच आपला मित्र मानलेलं होतं. आणि लहानपणीच त्यांनी एक अशी गोष्ट वाचली होती, त्या गोष्टीमधला तो कथानायक जो होता छोटासा मुलगा, तो वेगवेगळ्या प्लॅनेट्सवर जाऊन येतो, संपूर्ण गॅलेक्सी फिरून येतो, असं सगळं त्यांनी वाचलेलं होतं. आणि मग त्यांच्या ह्या बालमनामध्येच तेव्हापासूनच त्यांच्या डोक्यामध्ये असं बसलं की खरंच प्लॅनेटवर इकडे तिकडे सफर करणं हे काहीही वेगळं नसतं. आणि इतकंच कशाला, म्हणजे आता मंगळावर जाण्याचं जे ते स्वप्न पाहत आहेत ना, तेही याच्यामुळेच, कारण दुसरं प्लॅनेट आहे तरी आपण जाऊ शकतो. लहानपणीच त्यांच्या डोक्यात ते आहे ना की तो मुलगा जसा बाकीच्या प्लॅनेट्सवर जाऊन आला होता तसं प्रत्यक्षात सुद्धा आपल्याला जाता येईल. आणि इतकंच कशाला, तुम्हाला हेही माहीत असेल की इलॉन मस्क स्वतः प्रयत्न करत आहेत की ह्या ह्युमन स्पेसीज ज्या आहेत तेही इंटरप्लॅनेटरी जाऊ शकतील किंवा तिथेही व्यवस्थितरित्या डेव्हलप होऊ शकतील. म्हणजे बालपणी वाचलेली पुस्तकं आयुष्यभर आपल्याला किती साथ संगत करतात हे सुद्धा याच्यावरूनच लक्षात येतं की नाही. मला वाटतं आजच्या ह्या निमित्तानं पुस्तकं आपल्या आयुष्यामध्ये केवढी महत्त्वाची भूमिका बजावतात हे तर मी तुम्हाला सगळं सांगितलं आहेच, पण जाता जाता एक मुद्दा मात्र आवर्जून सांगेल आणि मग आपली रजा घेईन.
पुस्तकं वाचणं किती महत्त्वाचं आहे, किती वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं अवेलेबल आहेत वगैरे वगैरे सगळं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पण पुस्तकांचं वाचन करत असताना मी जी चूक केली ती अजिबात तुम्ही करू नये असं सुद्धा मी आवर्जून सांगेन. माझ्या बोलण्याच्या सुरुवातीलाच मी उल्लेख केला होता की याच शासकीय ग्रंथालयामध्ये संपूर्ण दिवसभर पुस्तकांचं वाचन करत असे आणि त्याच वेळेस माझ्याकडून ही चूक घडत होती. पुस्तकं मला कोणती वाचायची होती? शाळेमध्ये मराठी, इंग्रजी हे सगळे विषय वाचत असताना लेखकाचा परिचय दिला जातो. ते लेखकाच्या परिचयामध्ये आणखी एक उल्लेख असतो की त्याचं इतर साहित्य कोणतं कोणतं आहे, किंवा इतिहासाचा अभ्यास करताना सुद्धा कोणत्या कोणत्या लो विचारवंतांनी कोणती कोणती पुस्तकं लिहिली आहेत याचाही उल्लेख असे की जसं मार्क्सनी the capital लिहिलं आहे वगैरे वगैरे सगळं काही. किंवा रशियन राज्यक्रांतीचा अभ्यास केला होता तेव्हा द हे the मदरच्या मी उल्लेख केला पुस्तकाचा मॅक्सिम गोर्कीचा, तोही उल्लेख त्याच्या तिथे होता. मग अशा परिस्थितीमध्ये ज्या सगळ्या पुस्तकांचा नामोल्लेख मी माझ्या वाचनामध्ये आलेला होता ही सगळी पुस्तकं वाचली पाहिजेत असं माझ्या डोक्यात होतं. माझी भली मोठी लिस्ट तयार झालेली होती. म्हणजे मला आठवतं की लिओ टॉल्स्टॉयचं कुठला तरी एक धडा माझ्या आमच्या आम्हाला होता आणि तेव्हा मग Anna Karenina, War and Peace अशी बरीच मोठी साहित्य संपदा लिओ टॉल्स्टॉयची आहे हे मला माहीत होतं. मी सुरुवात लिओ टॉल्स्टॉयपासूनच केली आणि मग त्यांचे त्यांनी लिहिलेली पुस्तकं इतकी सगळी वाचून काढली. मी जो जो शब्द मगाशी नाही वापरायचा सांगितलं ना, तेच मी केलं होतं की वाचून काढणं. पुस्तकं वाचून काढायची नसतात, पुस्तकांचा आस्वाद घ्यायचा असतो. म्हणजे जॉर्डन पीटरसन असंच तर म्हणतात की गेल्या पाचशे वर्षांपासून फक्त जेव्हा सर्व्हे करण्यात आला, सगळे संशोधन करण्यात आलं, तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की सुमारे पाचशे वर्षांपासून फक्त zero point zero one percent इतक्याच लोकांनी पुस्तकं स्वतःच्या आनंदासाठी वाचलेली आहेत. आणि म्हणून मी सांगू इच्छिते की इव्हन अभ्यासाचं जरी पुस्तक असेल ना तरी ते असं वाचून काढण्याच्या ऐवजी तुम्ही छान मनन करत जर त्याचं वाचन केलं तर अभ्यासासाठी सुद्धा त्याचा फायदा होईल, मार्कांसाठी सुद्धा होईल आणि डेफिनेटली ह्याच पुस्तकांचा किंवा याच अभ्यासाचा प्रत्यक्ष आयुष्यात कसा वापर करून घ्यायचा आहे हेही आपल्या लक्षात येईल. सो मी सांगत हे होते की माझी भली मोठी लिस्ट तयार होती आणि ती सगळी पुस्तकं मला वाचून काढायची होती आणि त्या प्रत्येक पुस्तकाला टिकमार्क मी करू इच्छित होते की येस, लिओ टॉल्स्टॉयचं हे पण वाचलं, ते पण वाचलं, ते पण वाचलं, असं सगळं मला करायचं होतं. आणि मी एवढ्या सपाट्यानं ती पुस्तकं वाचली की नंतर मला काही वर्षांनंतर जाणवलं की अरे आपण ते पुस्तक वाचलं होतं खरं, पण त्या पुस्तकात नेमकं काय होतं, ते पुस्तक होतं कशा संदर्भात, मग ते मात्र मला आठवत नव्हतं. कारण काय झालं होतं, मी जस्ट ती वाचून काढली होती, टार्गेट कंप्लीट करायचं म्हणून ती वाचली होती.
तर अशी चूक आपल्यापैकी कोणीही करू नये असं मला आवर्जून सांगावंसं वाटतं. कारण जे मी सुरुवातीपासून सांगत आहे की पुस्तकांचा आपल्या स्वतःच्या आयुष्यातलं कॉन्ट्रीब्युशन खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे अक्षर न अक्षर व्यवस्थित मन लावून जर त्यातलं वाचलं तरच ते आपल्यासाठी बेनिफिशियल ठरेल. अदरवाईज एवढ्या सगळ्या पुस्तकांना टिक मार्क झाले पण डोक्यामध्ये मात्र फारसं काही आलेलं नाही असं होऊ शकतं. सो आजच्या या दिनी आपल्या सगळ्यांना अशा रीतीनं भरपूर चांगली चांगली पुस्तकं अवेलेबल व्हावीत आणि वाचण्यासाठी तुम्हाला स्वतःला वेळही व्यवस्थितरित्या उपलब्ध व्हावा एवढीच मी अपेक्षा व्यक्त करते आणि इथेच थांबते. Thank you so much.